दरवर्षीप्रमाणे यंदा मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनानिमित्त मोर्शी शहरातील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने विशाल रॅली काढण्यात आली होती. सदर रॅली ही पेठपुरा येथील मस्जिदपासून सुरुवात करण्यात आली होती. या मिरवणुकीत हजारो मुस्लिम समाज बांधव, लहान मुले व मुली सहभागी झाले होते. सदर रॅली शम्स कॉलनी, पाण्याची टाकी, गिट्टी खदान, आठवडी बाजार, महात्मा गांधी मार्केट, जयस्तंभ चौक, मंत्री मार्केट, सात सवारी चौक, गुजरी बाजार मार्गाने काढण्यात आली होती. पेठपुरा येथील जामा मस्जिद येथे सदर मिरवणूक जुलूसाची सांगता करण्यात आली. ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम बांधवांच्या वतीने आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून ईद उत्साहात साजरी करण्यात आली. ईद निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणूक जुलूसासाठी मोर्शी पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.